शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात बार्शी तालुक्यातील शेकडो शेतकरी आक्रमक झालेत. आज पंचवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता बार्शी तहसील कार्यालय या ठिकाणी प्रांताधिकारी यांना शेतकऱ्यांनी घेराव घातलाय. संतप्त शेतकऱ्यांनी त्यांना लोटांगण घातलंय. जोरजोरात घ- घोषणाबाजी करत शेतकरी यावेळी आक्रमक झालेले दिसत आहेत आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी यावेळी कर करण्यात आली आहे. गोळ्या घाला पण महामार्ग रद्द करा अशा प्रतिक्रिया संतप्त शेतकऱ्यांनी दिल्यात.
स्वप्न तुमचे असलेले, स्वप्न तुमचे असलेले, नुकसान आमचं व्हायला लागलंय. गोरगरिबाच्या स्वप्नाचा चुराडा करून तुमची स्वप्न पूर्ण करू देणार नाही आम्ही. रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही लोटांगणच घालतोय. हे लोटांगण आंदोलन पोहोचलं पाहिजे. मीडियाने बी लक्ष ठेवा, आम्ही लोटांगण घालतोय आज. घाला अजून एकदा लोटांगण घाला, घाला लोटांगण, घाला लोटांगण.
ची मागणी कुणाची आहे का?
आवाज बंद करा.
ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण त्या बाजूला ढकलता आणि सगळ्याची घरं उद्ध्वस्त करायला निघालात का? छोटे छोटे शेतकरी त्याच्यात त्यांची कुटुंब बर्बाद होतात आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय करायला निघालता. आणि मन की बात, आपलं सरकार कसलं? आपलं सरकार शेतकऱ्याच्या हिताचं. हा, मेरी माटी मेरी जमीन, आमची जमीन आहे. आम्ही काय शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही, आम्ही विक्रीला काढलेली नाही. त्याच्यामुळे गिराईक म्हणून तुम्ही आमच्या बद्दल येऊ शकत नाही, एवढीच माझी तळमळीची विनंती.
शक्तीपीठ बाधित शेतकरी गणेश नागोराव घोडके, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही आज बार्शी तालुक्या इथे अ, भूसंपादन अधिकारी साहेबांना मिटिंग लावल्यावर आलो होतो. सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला आहे आणि संयुक्त मोजणी शेतकरी कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. हात जोडून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, भूसंपादन अधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि शेतकऱ्याला आंदोलनाला किंवा लॉ अँड ऑर्डर हातात घेण्यासाठी भाग पाडू नये ही सरकारला आपण विनंती देणे करण्यासाठी आणि भूसंपादन अधिकारी यांना साहेबांना निवेदन देण्यासाठी बार्शी तालुका तहसील कार्यालय इथं जमलो होतो. शेतकऱ्यांचा एकजुटीनं विरोध आहे आणि शक्तीपीठ महामार्ग आम्ही रद्द केल्याशिवाय थांबणार नाही.